उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
ज्याची ही फोर व्हीलर असेल त्याने तिथं आपल्या गाडीजवळ पोहोचायचं आहे आणि ती फोर व्हीलर तिथून काढून, व्हेकल तिथून काढून न्यायचे आहे. भाविकांना अजून एक विनंती आहे, आपापल्या फोर व्हीलर काढताना
गाडी उभी आहे, रस्त्याच्या बाजूला काढून घ्यावे. मॅक्स गाडी MH 18 N 5581 ही गाडी सुद्धा रस्त्याच्या बाजूला काढून घेणे, तिथून ॲटो.
हॅलो.
नमस्कार, श्री शिवाय नमस्कार.
बोला. नमस्कार, माझं नाव मनोज पाटील. आम्ही मुक्टीचे राहणारे आहेत. आम्ही सहपरिवार ऑगस्ट 2023ला फिरायला निघालो. आमचा 2 दिवसाचा टूर होता. शिर्डी, शनी शिंगणापूर, नाशिक, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर, सापुतारा, वणीगडावर आम्ही जेव्हा गेलो, वणीगडावर माझा पुतण्या जो BTech third इयरला MGM college संभाजीनगरला शिक्षण करत होता, आम्हाला सप्तशृंगी आईंचं साक्षात मुलाला संचार झाला आणि हे सगळं श्रेय, जे मंदिराचं श्रेय हे सगळं सप्तशृंगी आईंना जातं. जसं जसं मुलगा आम्हाला सांगत गेला तशा पद्धतीचं आम्ही एक संकल्पना आमच्या मनामध्ये आली की आपण KEDARNATHसारखं एक मंदिर बनवावं. आणि आम्ही जसं आईसाहेबांनी आम्हाला सांगितलं तसं मुलाला सांगितलं, मुलं आम्हाला सांगत गेला तशा पद्धतीचं आम्ही एक या मुक्टी गावात रोडाला हायवेलाच लागून एक KEDARNATHसारखं सेम प्रतिकृती हे KEDARNATH मंदिर एक आम्ही इथं बनवलेलं आहे. कारण जे KEDARNATHला जायला लोकांना, जे गरीब लोक आहे, ज्या लोकांना जाण्यासाठी शक्य नाही आहे, त्या लोकांनी इथं या मंदिरात येऊन आपलं दर्शन घ्यावं. हुबेहूब महाकालांचं हे मंदिर आम्ही बनवलेलं आहे. ज्या लोकांना शक्य नाही त्यांनी इथं येऊन दर्शन घ्यावं. आणि ज्या लोकांना कुठल्याही भक्तांची इथं गैरसोय होत नाही आणि सगळ्यांना या मंदिरात चांगल्या पद्धतीचं एक दर्शन हे दिलं जातं आणि प्रसाद देखील दिला जातो.
श्रावण मास निमित्त आता हा श्रावण महिना सुरू झालेला आहे. पहिल्या श्रावणपासून तर ह्या शेवटच्या श्रावणपर्यंत या मंदिरात अशाच पद्धतीचं भाविकांनी यावं, इथं दर्शन घ्यावं आणि आपल्या ह्या मंदिरात दर्शन घेऊन या मंदिराचा पुरेपूर आपला लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना विनंती आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.